Pratyahar हा संस्कृत शब्द आहे. प्रत्याहाराचा अभ्यास सांगत असताना महर्षी पातंजल ऋषींनी सांगितलं की योग साधक जो बहिरंग योगाच्या अभ्यासातून अंतरंग योगात प्रवेश करत असतो त्यासाठी प्रत्याहाराचा अभ्यास अत्यंत महत्वाचा आहे. प्रत्याहाराच्या अभ्यासाशिवाय अंतरंग योगाचा अभ्यास साधकाला शक्यच नाहीये. आणि म्हणूनच महर्षी पातंजल ऋषींनी आपल्या साधन पादामध्ये, जे आपण विविध पाद अभ्यासले आतापर्यंत, त्या साधन पादामध्ये यम आणि नियमांच्या अभ्यासानंतर, आसन आणि प्राणायामाच्या अभ्यासानंतर 54वं सूत्र साधन पादातलं सांगितलं, स्वविषये संप्रयोगे इंद्रियाणाम इव Pratyahar. अशा पद्धतीने महर्षी पातंजल ऋषींनी Pratyahar म्हणजे काय हे आज आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे. कारण अंतरंग योगाची सुरुवातच मुळे प्रत्याहारातून होते. प्रति आहार म्हणजे Pratyahar. आपण आजपर्यंत बघितलं की योगश्चित्त वृत्ती निरोध, चित्तातील वृत्तींचा निरोध करण्यासाठी आपल्याला आपली सगळी इंद्रिय सुद्धा आपल्याला तदाकार करायची आहे, चित्ताशी एकरूप करायची आहे. म्हणजेच त्या इंद्रियांना आपल्याला किती इंद्रिय आहेत, तुम्ही सगळे अनाटॉमी फिजिओलॉजी शिकलेली आहेत, किती आहेत? पंचज्ञानेंद्रिय आहेत. ही पंचज्ञानेंद्रिय ही बाह्य जगतातील ज्ञान चित्ताकडे वाहून नेण्याचा एक महत्वाचा स्रोत आहे. कान जी आहे ही शब्द, त्याचा जो कानाचा उद्योग काय असतो की शब्द किंवा आवाजाचं ग्रहण करणे. नाक तुमचा गंध, डोळे रूप, जीभ रस आणि त्वचा स्पर्श. म्हणजे ही पंच ज्ञानेंद्रिय आणि ही त्यांची बेसिकली काय आहेत, त्यांचे विषय आहेत किंवा त्यांना रसग्रहण करण्याची ती विषय आहेत. म्हणजे कानाचा रस कोणता आहे? शब्द आहे. मग ही पंचज्ञानेंद्रिय नेहमीच आपापल्या विषयांकडे धावत असतात. ते ज्ञान ग्रहण करण्यासाठी ही पंचज्ञानेंद्रिय नेहमीच बहिर्मुख होत असतात. आणि मग त्याचबरोबरीने ते ज्ञान ग्रहण करण्यासाठी तिथं मनाची उपस्थिती आवश्यक असते. म्हणून मनाला देखील ते आपल्याबरोबर बाह्य बाजूला खेचून घेत असतात. म्हणजे मन सुद्धा तिथं बहिर्मुख होत असतं. मन देखील तिथं पंचज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून बहिर्मुख होत असतं. आणि मग इथं सुरू होतो प्रवास अंतर्मुखतेकडून बहिर्मुखतेचा. मग त्या ठिकाणी समाधी किंवा अंतरंग योगाचा अभ्यास शक्यच नाही जर इंद्रिये हे बहिर्मुख होत असतील तर.
मग ही पंचज्ञानेंद्रिय काय करतात दरवेळेस? नेहमी आपापल्या विषयांकडे ओढ घेत असतात. कानाला वाटतं काहीतरी छान ऐकायला मिळेल का, डोळ्यांना वाटतं काहीतरी छान मला बघायला मिळेल का, जिभेला वाटतं मला काहीतरी छान खाद्य मिळेल का, काहीतरी रस ग्रहण करता येईल का, नाक कुठेतरी विचार करत असतं कुठला तरी सुगंध येतोय का. म्हणजेच ते मनाबरोबर चित्ताला देखील तिकडे ओढून घेत असतं, चित्त सुद्धा बहिर्मुख करत असतं. आणि मग तिथं ही पंचज्ञानेंद्रिय मनाला आणि चित्ताला बहिर्मुख करण्यामुळे तिथं आपण पुढची साधना करू शकत नाही. आणि प्रत्याहाराच्या अभ्यासातून बेसिकली हेच अपेक्षित आहे महर्षी पातंजल ऋषींना की ही पंच ज्ञानेंद्रिय जी आहे ही सुद्धा अंतर्मुख होऊन चित्ताशी तदाकार होणं अपेक्षित आहे. म्हणजेच महर्षी पातंजल ऋषींनी ह्या पंच ज्ञानेंद्रियांना त्यांच्या त्यांच्या विषयांकडे जाण्यापासून रोखून त्यांच्यावर नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला जो अभ्यास सांगितलेला आहे तो म्हणजे प्रत्याहाराचा अभ्यास सांगितलेला आहे. येते लक्षात? म्हणजेच जरी ही पंच ज्ञानेंद्रियांच्या समोर त्यांची त्यांचे विषय जरी आले, ते त्यांच्या विषयांकडे आकृष्ट जरी झाले तरी ते मनाला तिथं घेऊन जाणार नाही. मन हे अंतर्मुखच राहील आणि मन हे चित्ताकडे तदाकार राहील. मन देखील त्या इंद्रियांना चित्ताकडे घेऊन येईल आणि चित्ताशी ते इंद्रिय तदाकार होतील. ही प्रक्रिया म्हणजेच पंच ज्ञानेंद्रियांना चित्ताशी तदाकार करण्याची प्रक्रिया म्हणजे प्रत्याहाराची प्रक्रिया. बघा किती सुंदर पद्धतीने एकामागून एक महर्षी पातंजल ऋषींनी त्याचा अभ्यास सांगितलेला आहे. आसनांच्या माध्यमातून पहिले शरीर आणि मनाला स्थिर करायला सांगितलं. प्राणायामाच्या अभ्यासातून श्वास आणि प्रश्वासाची गती, श्वसन शक्तीवर, प्राणशक्तीवर नियंत्रण सांगितलं. आणि मग नंतर प्रत्याहाराच्या अभ्यासातून पंच ज्ञानेंद्रियांवर नियंत्रण सांगितलं. मग अशा प्रकारे पंच ज्ञानेंद्रिय जेव्हा चित्ताशी तदाकार होतात ती प्रक्रिया म्हणजेच अर्थातच कसली कसली प्रक्रिया? इंद्रियांना चित्ताशी तदाकार होण्याची प्रक्रिया. याच्यामध्ये महर्षी पातंजल ऋषींनी साधन पादातलं हे 54वं सूत्र आहे. स्वविषये संप्रयोगे चित्त स्वरूपानुसार इवेंद्रियाणाम Pratyahar. म्हणजेच काय सांगितलं? स्वविषय, स्वतःचे विषय कोणते कोणते आहेत? जसं कानाचा विषय ऐकण्याचा आहे, डोळ्यांचा विषय बघण्याचा आहे, नाकाचा विषय सुगंधाचा आहे, बरोबर आहे? त्यांच्या त्यांच्या विषयाची संप्रयोगे म्हणजे जेव्हा त्यांचा संनिष्कर्ष होतो, जेव्हा त्या विषयांशी त्यांचा कॉन्टॅक्ट होतो, त्यावेळेस मनाला चित्ताला ते बहिर्मुख करत असतात. परंतु स्वविषये संप्रयोगे, चित्त स्वरूपानुसार म्हणजे काय, त्या विषयांना आणि इंद्रियांना त्या विषयांशी तदाकार न होता चित्ताकडे तदाकार करण्यासाठी इवेंद्रियाणाम इंद्रियाणाम. येते लक्षात? ही कोणती इंद्रिय? पंचज्ञानेंद्रिय. येते लक्षात? ही पंचज्ञानेंद्रियांना चित्ताशी तदाकार करण्याची प्रक्रिया म्हणजेच प्रत्याहाराची प्रक्रिया. समझ में आया सर आपको? अभी Pratyahar की जरूरत क्यों है? सबसे पहले AntarangYoga की पढ़ाई अगर हम करना चाहते हैं, बहिरंग से अगर हम अंतरंग की ओर जाना चाहते हैं, क्योंकि योग का अंतिम साध्य जो है वो कैवल्य शक्ति है, वो कैवल्य स्थान है, वो समाधि स्थान है. और अगर हम अंतरंग से बहिरंग, सॉरी बहिरंग से अंतरंग की ओर जाना चाहते हैं, तो जब तक हम शरीर और मन को स्थिर नहीं कर पाते, श्वास और प्रश्वास की गति को हम नियंत्रित नहीं कर पाते, उसके साथ साथ हम पंच ज्ञानेंद्रियों की ओर हम अगर आकृष्ट होना छोड़ के वो पंच ज्ञानेंद्रियों को अपने मुट्ठी में जब तक नहीं लाते, यानी उनके ऊपर हम जब तक नियंत्रण नहीं करते, तब तक हम AntarangYoga की पढ़ाई नहीं कर सकते. कारण AntarangYoga म्हणजेच धारणा, ध्यान आणि समाधीचा अभ्यास. धारणा आणि ध्यानाच्या अनुष्ठानासाठी प्रत्याहाराचा अभ्यास अत्यंत गरजेचा आहे. कारण मित्र हो, नेहमीच आपलं मन हे माकड आहे. मी तुम्हाला मागेही सांगितलं, 10 सेकंदात ते 10 ठिकाणी पळून येतं. आता ह्या क्षणी कॉलेज रोडला जाईल, घरी जाऊन येईल, बिझनेसमध्ये जाऊन येईल, कुठेतरी कुठल्या तरी, इव्हन आपण ह्या क्षणामध्ये फॉरेनला पण जाऊन येऊ. म्हणजे हे मन माकड आहे आणि हे मन अतिचंचल अशा मनाला नियंत्रित करणं हे पंचज्ञानेंद्रियांद्वारे शक्य आहे. कारण मन हे नेहमी बाहेर आकृष्ट होत असतं आणि मन जे आहे ते पंचज्ञानेंद्रियांच्या ताब्यातच चाललं जातं. मग डोळे जे दाखवतील ते आपण बघतो, पण जर मनाचं नियंत्रण डोळ्यावर असेल तर मन सांगेल की तुला हे बघायचं नाही, तू तिथं डोळे झाकून घ्यायचे आहे. मन हे सांगेल की तुला हे ऐकायचं नाहीये. पण आजच्या क्षणी आपली साधना तेवढी नसल्या कारणाने आपलं मन पंचज्ञानेंद्रियांच्या ताब्यात आहे आणि ही पंचज्ञानेंद्रिय आपला ताबा घेत आहे. परंतु प्रत्याहाराच्या अभ्यासामुळे पंचज्ञानेंद्रिय मनाच्या ताब्यात येतील, चित्ताच्या ताब्यात होतील, चित्ताशी तदाकार होईल आणि मन ज्यावेळेस त्यांना सांगेल की तुला आता बाहेर जायचंय तरच ते बाहेरचं दृश्य बघू शकतात. कारण की कोणतंही ज्ञान ग्रहण करण्यासाठी तिथं मनाची उपस्थिती असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मन जर तिथं उपस्थित नसेल तर पंचज्ञानेंद्रिय कोणतंही कार्य करत असेल तर आपल्याला ते ज्ञान ग्रहण होऊ शकत नाही. हे आपण खूप सुरुवातीलाच शिकलेलो आहोत.
तुमच्या शेजारून एखादा मनुष्य चाललेला असला तरी पण तुम्ही लक्ष कधी कधी म्हणता, अरे बापरे, मला लक्षातच आलं नाही तू केव्हा चालला गेला. कारण डोळ्यांनी तुम्ही त्या माणसाला बघितलेलं आहे, परंतु मन तिथं नाहीये. मनामध्ये कुठले तरी अतर जे काय आहे विचार चालू असतात. बऱ्याच वेळा असं असतं की अगदी आपण घरात बसलेलो आहे, काहीतरी कार्य चालू असतं, पण आपलं जर लक्ष टीव्हीत असेल, म्हणजे मन जर तिथं टीव्हीत असेल, तर ते कार्य जे आहे ते आपल्याला लक्षात येत नाही. मग असं म्हणतो आपण, अरे बापरे, मला तर लक्षातच आलं नाही. म्हणजे ती घटना समोर झालेली असते, डोळ्यांनी आपण बघितलेली असते, पण मनाची तिथं उपस्थिती नसल्यामुळे काय होतं, ज्ञानाचं ग्रहण तिथं होतं का नाही. मग प्रत्याहाराच्या अभ्यासातून काय शक्य आहे? मन जे आहे हे पंच ज्ञानेंद्रियांना ताब्यात घेतं आणि मन त्यांच्यावर नियंत्रण करतं. मन सांगेल की आता तुला हे बघायचंय, आता तुला हे ऐकायचंय, आता तरच तू हा सुवास घेऊ शकतो, जर मी तुला सांगितलं तर, तू मला नाही देऊ शकत. मग प्रत्याहाराचा अभ्यास म्हणजे काय? इंद्रियांना चित्ताशी तदाकार करण्याचा अभ्यास. स्वविषये संप्रयोगे, स्वविषये संप्रयोगे, पुढे काय सांगितलं मी? इंद्रियाणाम स्वस्वरूपाणाम काय आहे? चित्त स्वरूपानुसार इंद्रियाणाम इव प्रत्याहार. लक्षात येते? हा बहिरंग योगातला म्हणजेच आपल्याला 54 जो साधन पादातला सूत्र आहे याच्या माध्यमातून म्हणजेच धारणा आणि ध्यानाच्या अभ्यासासाठी Pratyahar किंवा अंतरंग योगाच्या अभ्यासासाठी Pratyahar का महत्वाचा आहे हे महर्षी पातांजल ऋषींनी त्या अभ्यासातून सांगितलं. मित्र हो, आतापर्यंत हा प्रवास अतिशय सुंदर असा प्रवास आपण बघतो आहोत, कारण तो एकात एक गुंफलेला प्रवास आहे. कोणताही अष्टांग योगाची पायरी ही तुम्ही डायरेक्ट क्रॉस करू शकत नाही, ती स्टेप बाय स्टेपच अभ्यासली जाते. आणि म्हणूनच अंतरंग योगाचा अभ्यास महर्षी पातांजल ऋषींनी त्यांच्या विभूती पादामध्ये सांगितला. समाधी पादामध्ये आपण चित्तवृत्ती निरोध हा शिकलो. समाधी पादातला अभ्यास जर तुम्हाला आठवत असेल तर चित्तातील वृत्तींचा निरोध, त्या वृत्ती आणि त्यामुळे निर्माण होणारी क्लेश आपण शिकलो. साधन पादामध्ये आपण बहिरंग योगाचा अभ्यास शिकलो, तर विभूती पादामध्ये अंतरंग योगाचा अभ्यास सांगितला. परंतु अंतरंगाचा अभ्यास करणं हे साधकासाठी तेव्हाच शक्य आहे ज्यावेळेस आसनाद्वारे तो शरीर आणि मनाला स्थिर करेल. प्राणायामाच्या अभ्यासाद्वारे तो प्राणशक्तीवर नियंत्रण आले, श्वास आणि प्रश्वासाच्या प्रक्रियेवर तिथं नियंत्रण येईल.
प्रत्याहाराच्या अभ्यासाद्वारे तो पंच ज्ञानेंद्रियांवर नियंत्रण करून चित्ताशी तो तदाकार होईल. त्याच्या चित्तातील वृत्तींचा तरंग हा तेव्हाच थांबू शकेल. नाहीतर एखादा योगी डायरेक्ट ध्यानाला बसला आणि बाहेरून काहीतरी खटकन आवाज आला, त्या क्षणी त्या ध्याना स्थितीमध्ये त्याचं लक्ष काय होईल, विचलित होईल. त्याचे इंद्रिय त्या आवाजाकडे जातील आणि सोबत मनाला पण घेऊन जातील आणि चित्ताला पण तिकडे घेऊन जातील. आणि आपण तर असं शिकलो, चित्तातील वृत्तींचा निरोध म्हणजे योग आहे. ज्या क्षणी तो आवाज येईल त्या क्षणी चित्तामध्ये अनेक वृत्तींचे तरंग उफाळतील. त्या क्षणी अनेक आठवणी, अनेक स्मृती तिथं तरंगांच्या स्वरूपात यायला लागते. कसला आवाज आला, कुठला आला, अरे मी हा आवाज ऐकलेला आहे, याच्यामुळे आला, त्याच्यामुळे आला. म्हणजे तिथून ध्यानाची जी प्रक्रिया आहे ती त्या क्षणी खंडित होईल. जर इंद्रिय तदाकार नाहीयेत तर ती त्यांच्या विषयाशी सन्निष्कर्ष, त्याला शब्द दिले आहे संस्कृतमध्ये सन्निष्कर्ष, म्हणजे आकृष्ट होतील ते. म्हणून जोपर्यंत इंद्रिये चित्ताशी तदाकार नाही, प्रत्याहाराचा अभ्यास नाही, तोपर्यंत अंतरंग योगाचा अभ्यास शक्य नाही. कारण चित्तातील वृत्तींचे तरंग जोपर्यंत उफाळत राहतील तोपर्यंत धारणा, ध्यान आणि समाधीचा अभ्यास हा शक्यच नाही. लक्षात येते सगळ्यांना? थोडंसं पूर्णपणे फिलॉसॉफिकल स्टडी आहे.